हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Contradiction. Contradictionचा मराठीत अर्थ खंडन, तोंडी नाकबुली, व्याघात किंवा विसंगती होत आहे. Contradictionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How can we resolve this apparent contradiction? दुसरा वाक्य आहे, Your attitude is in contradiction to your character. तिसरा वाक्य आहे, His public speeches are in direct contradiction to his personal lifestyle. चौथा वाक्य आहे, There is a contradiction between the two sets of figures. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.